लोहा येथे श्रीनिवास क्लिनिंग मशीन या नवीन व्यवसायाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. नमस्कार, लोहा न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत. लोहा येथे आज श्रीनिवास क्लिनिंग मशीन या नवीन व्यवसायाचे भव्य उद्घाटन लोहा व कंधार विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते पार पडले. स्वर्गीय लक्ष्मणराव श्रीनिवासराव कोंडावार यांच्या पुण्याईने त्यांचे चिरंजीव गजानन लक्ष्मणराव कोंडावार यांनी या व्यवसायाची नवीन सुरुवात केली आहे. गहू, ज्वारीसह सर्व प्रकारच्या धान्य क्लिनिंगसाठीचे हे एकमेव ठिकाण असून स्थानिक शेतकऱ्यांसाठी ही सोय मोठ्या प्रमाणात उपयुक्त ठरणार आहे. या उद्घाटन सोहळ्यास नांदेड दक्षिणचे आमदार मोहनराव अण्णा हंबर्डे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे, भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रणिताताई देवरे चिखलीकर तसेच लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागनाथ आयलाने यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटनानंतर परिसरातील शेतकरी बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.